त्यानंतर रिपाईचे महाराष्ट्राचे रोजगार आघाडीचे अध्यक्ष संजूभाऊ जगताप हे आईला श्रद्धांजली वाहतील.
तथागत भगवान गौतम बुद्ध या देशाचे दिग्विजय नेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आज आपण सर्वच जण पुष्पाईच्या प्रथम स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण गांगुर्डे परिवाराच्या माध्यमातून सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आणि त्याच निमित्तानं आईच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून त्यांच्या स्मृतीस उजाळा देणं हे कर्म प्राप्त आहे. आणि त्यासाठी त्याचबरोबर सन्माननीय ज्येष्ठ नेते काकासाहेब खंबाळकर, सन्माननीय भालेराव साहेब, रणदिवे साहेब, सुलभान साहेब, आमचे पाठारे साहेब आणि सन्माननीय सरिता गंगोडे उपस्थितामध्ये अनेक मान्यवर आहेत, सर्वांचं नाव उल्लेख करणं शक्य होणार नाही. परंतु खऱ्या अर्थानं बघता बघता आणि एक वर्ष कसं गेलं हे कोणालाच कळलं नाही. एक वर्षभरापूर्वी आई आपण निघून गेल्यानंतर तिच्या नंतरचा एक वर्षाचा काळ जो आहे तो आपण कसा काढला असेल तो आपल्यालाच ठाऊक आहे. पण खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे लोक असतात ते प्रेरणा देणारे असतात. आणि मला असं वाटतं की आपल्या दोघांच्याकडे पाहिल्यानंतर आदरणीय अनिल असेल, आदरणीय सीताताई असतील आणि पर्यायाने आपल्या कुटुंबातील सर्वच जण असतील, या पद्धतीचं आपलं ह्या आंबेडकरी चळवळीमध्ये, रिपब्लिकन चळवळीमध्ये आपलं योगदान राहिलेलं आहे. या पद्धतीनं आपण महाराष्ट्रभरामध्ये कुठल्याही घडणाऱ्या घटनेमध्ये आपलं सहभाग दाखवलेला, योगदान राहिलेलं आहे. आणि ही सगळी परी आपण येथे सन्माननीय आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सीमाताईंच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण पार पाडत आहोत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आईचा स्मृती दिवस आज आपण साजरा करत असताना, त्यांच्या आठवणींना उजाळा देत असताना आईने जे आपल्याला दिलेले संस्कार आहेत तेच खऱ्या अर्थानं आपल्या रोजच्या जगण्यामध्ये, आपल्या रोजच्या वागण्यामध्ये आणि विशेष करून चळवळीला पुढे नेणारे आपले राहिलेले आहेत. आणि हीच गोष्ट खऱ्या अर्थानं आजच्या ह्या स्मृती दिवसाच्या निमित्तानं पुढे येणं आवश्यक आहे. आणि मी अधिक वेळ न घेता खऱ्या अर्थानं आज कालभैरव आई पुष्पाईच्या स्मृतीस मी या ठिकाणी विनम्रपणे अभिवादन करतो. आणि जगताप परिवाराच्या वतीनं, माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, नमो बुद्धाय.